साहेब, पुन्हा तेच पत्ता मिळते तुम्हाला आणि कशा पद्धतीनं आता अं, जे काम आहे उद्योग क्षेत्रातलं ते प्रगतीपथावर जाणार आहे, कोणते प्रलंबित अं, विषय आहेत विकासाच्या दृष्टिकोनातून ते मार्गी लावले जाणार आहे त्या सरकारच्या नवीन सरकारच्या काळामध्ये?
उद्योग विभाग सध्या देशातला एक नंबरचा विभाग म्हणून आर बी आयनं त्याला मान्यता दिलेली आहे. महाराष्ट्रातल्या उद्योग विभागाला सगळ्यात जास्त परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये आहे हे आर बी आयनं जाहीर केलं आहे. या सहा महिन्यामध्ये देखील सुमारे एक लाख कोटीची गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. पाच वर्षापूर्वी जे महाविकास आघाडीचं सरकार आलं त्याच्यानंतर आपला महाराष्ट्र दोन नंबर आणि तीन नंबरला गेला होता औद्योगिक परकीय गुंतवणुकीमध्ये, तो आता एक नंबरला आहे आणि हा असाच एक नंबर पंचवीस वर्ष टिकण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, लोट्या कंपनी लोट्याची कंपनी आहे, या ठिकाणी कामगार काही मारले दोन कामगार आणि आता शेकोटी पेटवण्याचे प्रकार वगैरे घडण्याचं म्हटलं जात आहे. आपण या पद्धतीने कशा सूचना कराल कंपन्यांना की एम आय डी सीच्या एरियामध्ये कंपनीच्या आतमध्ये ह्या शेकोटी पेटवल्या जातात?
नाही, ह्या तर सगळ्या गोष्टी पर्यावरणाच्या आहेत. पर्यावरणाच्या अधिकाऱ्यांनी अतिशय कडक पद्धतीने याच्यावर सगळ्या नजरा ठेवल्या पाहिजेत आणि अशा पद्धतीनं जर काही गोष्टी घडत असतील तर मी स्वतः आता पुढच्या पंधरा दिवसामध्ये प्रत्येक इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये जाऊन व्हिजिट करणार आहे, तिथल्या उद्योजकांना देखील भेटणार आहे, तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आम्ही पूर्ण करणार आहोत. यामध्ये लोटे आपली एम आय डी सी देखील आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प जो चिपळूणमध्ये आला आहे तो म्हणजे कोका कोलाचा लोटे एम आय डी सीमध्ये, तो देखील आता पूर्णत्वाला जातो आहे. शेकडो मुलांना त्याच्यातनं रोजगार मिळणार आहे. त्याच्यानंतर अनेक मुलांना नोकरी, अनेक मुलांना गाड्यांचा व्यवसाय, अनेक मुलांना डीलरशिपचा व्यवसाय हे कोका कोलाच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे ती एम आय डी सी स्वच्छ असली पाहिजे आणि प्रदूषणमुक्त असली पाहिजे ही भूमिका भविष्यात आमची नक्की होईल.
चिपळूणवासियांना शब्द दिला होता निवडणुकीमध्ये लाल रेषा या संदर्भामधला, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने काम चालू आहे आणि गाळाचं जे नियोजन आहे त्याच्या संदर्भामध्ये निधीच्या तरतुदी संदर्भात?
गाळाचं काम तर आज सुरू सुरू देखील झालेलं आहे. आता मी शेखर सरांशी चर्चा केली, आमदार शेखर निकम साहेबांशी, त्यांनी सांगितलं गाळाचं काम सुरू झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की रेड लाईन ब्ल्यू लाईनसाठी स्वतः आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करणार आहे, त्यांना बैठकीचं आयोजन करा म्हणून सांगणार आहे. काल परवाच आमच्याकडे खाते वाटप झालेलं आहे. जिल्ह्याचं पालकमंत्री पद कदाचित माझ्याकडे येऊ शकतं अशी चर्चा आहे. ते जर माझ्याकडे आलं तर जिल्ह्याच्या स्तरावर मी पुढाकार घेईन आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून लवकरात लवकर मार्ग काढू याच्यावर.
बरोबर.
ओके.